कोगनोळी बिरदेव यात्रा नियोजन बैठक उत्साहात संपन्न. धार्मिक कार्यक्रम व विविध शर्यतींच्या आयोजनाचा संकल्प, मान्यवरांची उपस्थिती. कोगनोळी येथे होणाऱ्या बिरदेव यात्रेच्या नियोजनासाठी बैठक मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीस माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील अध्यक्षस्थानी होते. यात्रेसंदर्भातील नियोजन सविस्तर चर्चेनंतर निश्चित करण्यात आले. स्वागत यात्रा कमिटीचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी केले. बैठकीमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन तसेच पारंपरिक खेळांबरोबरच विविध शर्यती आयोजित करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. यंदाची बिरदेव यात्रा भव्य आणि उत्साहवर्धक करण्याचा संकल्प यावेळी उपस्थितांनी केला. भगव्या उत्साहात भाविकांच्या मोठ्या सहभागातून ही यात्रा अविस्मरणीय ठरेल, असा विश्वास बैठकीतून व्यक्त करण्यात आला. या बैठकीस के डी पाटील, अनिल चौगुले, बाळासाहेब पाटील, ब्रह्मनाथ चौगुले, सी के पाटील, जहांगीर कमते, दगडू नाईक, बाळासाहेब कोळेकर, अशोक हेंगाडे, सर्जेराव जाधव, सुरेश पाटील, संजय कोळेकर, जिनगोंडा पाटील, बबन पाटील, विश्वजीत लोंखडे, कृष्णात भोजे, बिरू कोळेकर, कुमार पाटील, संभाजी पाटील व अभि ढोबळे यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. आभार दगडू नाईक यांनी केले.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.